नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सरकारकडून सुरू असलेल्या शेती संबंधित विविध योजनेचा लाभ अनेकांना मिळू लागलेला आहे. यंदाच्या खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही महत्त्वाच्या अनुदान योजना आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, या दोन्ही योजनेमधून शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण चार हजार रुपये जमा होणार असे सांगितले होते. पण आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना दोन्ही हप्त्याचे फार आतुरतेने म्हणजे शेतकरी वर्ग हा फार आतुरतेने वाट पाहत होते. पण त्याचमुळे आता राज्यातील सुमारे त्र्याण्णव पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांना या रकमेमुळे आर्थिक दिलासा मिळणार होता. पण शेतकरी मित्रांनो, तिथे फक्त पी एम किसानचाच हप्ता शेतकऱ्यांना भेटलेला आहे. आर्थिक आता त्यांना खरं तर पेरणीसाठी लागणारा खर्च भागवण्यासाठी या रकमेचा मोठा हातभार लागलेला आहे. सरकारचा या निर्णयामुळे शेतकरी वर्गाला फार समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता आपल्यापर्यंत तर पोहोचला, म्हणजेच काल दोन तारखेला हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा झाला. पण नमो शेतकरीचा सातवा हप्ता अजून का नाही भेटला? तर शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया का नाही भेटला. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेतून पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी तीन हप्त्यांमध्ये एकूण सहा हजार रुपये दिले जातात. याशिवाय महाराष्ट्र शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत देखील तेवढेच पैसे दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, आता या दोन्ही योजनेमुळे शेतकऱ्यांच्या खात्यात एक सहा हजारांचा फायदा झालेला आहे, ते चार हजारांचा फायदा झालेला आहे. तर मात्र याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी या दोन्ही योजनेचा योजनेसाठी वेळेवर अर्ज केलेला असावा. आधार क्रमांक व बँक खात्या खात्याची लिंक लिंकिंग तसेच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली असावी. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही योजनेचे पैसे जमा झालेले आहे, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्याचमुळे आपली ई के वाय सी पूर्ण करून घेणे अनिवार्य आहे. सर्व पात्रता अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच या दोन्ही योजनेचा लाभ भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेना या खरीप हंगामात तुमच्या मदतीसाठी मोठा आधार ठरू शकतात. या योजने तुम्हाला केवळ आर्थिक वेळेवर आर्थिक सहाय्य मिळणार मिळण्यास मदत होते. मात्र यासाठी तुमचे K Y C, Aadhaar card linking आणि इतर आवश्यक कागदपत्रांची पडताळणी अगोदरच करणे फार गरजेचे आहे. सोप्या आणि सहज पद्धतीने हे काम पूर्ण करून तुम्ही आर्थिक मदत मिळवण्याच्या प्रक्रियेला गती देऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या माहितीनुसार योग्य फळ मिळावे म्हणून आजच यादी आणि के वाय सी तपासून पहा. या छोट्या पण महत्त्वाच्या टप्प्यांनी तुमच्या शेतकरी आयुष्यात बदल घडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तर त्यासाठी ई के वाय सी अन्यथा अजून काही राहिलेलं असेल ते पडताळणी करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.